नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात आपले स्वागत आहे. ही माहिती साहेब रिसर्च सेंटर आणि S P K college Y C M O यूमध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. वाय सी एम ओ यूची दोन हजार तेवीस ते चोवीससाठी अंतिम परीक्षा चोवीस मे दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. आपले परीक्षा केंद्र श्री पंचम खेमराज महाविद्यालय म्हणजेच एस पी के कॉलेज येथे असणार आहे. कृपया लक्षात घ्या की Y C M O U अंतिम परीक्षेचे हॉल तिकीट आपल्याला आपल्या पहिल्या पेपरच्या अर्धा तास आधी एस पी के कॉलेज म्हणजेच आपल्या परीक्षा केंद्रावर दिली जातील. आपल्यासाठी आम्ही अंतिम परीक्षेच्या वेळापत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कृपया परीक्षेबद्दल कोणतीही माहिती चुकवू नका. आम्ही वेळोवेळी वाय सी एम ओ यूकडून आलेल्या सर्व माहिती या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत कायम पोहोचवत राहू. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि all the very best. Thank you.